नमस्कार, आपण पाहत आहात RAYAT SANWAAD news channel. Paranda तालुक्यातील बिबट्याचा बंदोबस्त करा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माजी आमदार राहुल मोटे यांची मागणी. परंडा तालुक्यात मागील 15 ते 20 दिवसापासून बिबट्याचा वावर वाढला असून अनेक जनावरांची जीवितहानी झालेली आहे. त्यामुळे त्याचा बंदोबस्त करून झालेल्या नुकसानीची भरपाई मिळण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माजी आमदार राहुल मोटे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 2 डिसेंबर रोजी परंडा तहसीलदार व वनविभाग यांना निवेदन देण्यात आले. परंडा तालुक्यात मागील काही दिवसांपासून बिबट्याचा वावर होत असून शेतकरी, शेतमजूर, लहान मुले यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी माजी आमदार राहुल मोटे यांनी केली आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नसीर शहा बर्फीवाले, राहुल बनसोडे, श्रीहरी नाईकवाडी, खय्यूम तुटके, ॲडव्होकेट सुभाष वेताळ, संदीप पाटील, नंदू शिंदे, डॉक्टर रवींद्र जगताप, अमोल जगताप, पिंटू कोकाटे, लक्ष्मीकांत बनसोडे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
त्यांना सांगितले का रेस्क्यू टीम असेल तर रेस्क्यू टीमची तुमची
साहेब.
रेस्क्यू टीम पण बोलवा.
संख्या त्यांची जास्त असेल
म्हणजे पण आता काय झाला विषय, त्यांच्याकडे जे ट्रॅप झाले मी जी माहिती घेतली त्यांच्याकडे ते एक मादी ट्रॅप झालेली आहे आणि दुसरं एक बछडा जे आहे तो बछडा ट्रॅप झालेला नाही, पण त्याचे पिसं दिसलेले आहे त्यांना. ते जे आता जे जे गावातून कुठून येतात तसे तसं त्या गावामध्ये ते लगेच आपली ती टीम जाते.
कारण जनावर मरायला लागली म्हणजे ती फिरतायत एवढं तर नक्की आहे.
हा, आता ते पण आता एक सांगितलंय की तुम्ही गावागावामध्ये जनजागृती करा, ज्या ज्या काही गोष्टी असतील, समजा आता जी काय पाळीव जनावरे बंदिस्त ठेवणे किंवा रात्रीच्या वेळेस बाहेर न जाणे, जायचं असेल तर ग्रुपने बाहेर जाणे, ह्या गोष्टी त्याच्या जे काय अवेअरनेसच्या गोष्टी ते करतात.
वाघ.
ते बी आपल्या गावात सांगावं लागतंय बरं का.
पण आम्ही तुम्हाला हा
अजून माणसावर झाला नाही कुठं हल्ला, अजून माणसावर कुठं हल्ला झाला नाही.
प्राण्यावरच आहे.
नाही माणसावर शक्यतो आता मी ते हा
हा? ते दिवसा लाईट सोडायला लावा फक्त संध्याकाळची पाळी, संध्याकाळची
हा, संध्याकाळची पाळी.
मी बोलतो त्याच्याविषयी पण काल माझी चर्चा झाली, मी बोलतो MSCB का दिवसा लाईट सोडा, कारण रात्रीचा
रात्री. तिथं तुम्ही 8 8 तास सोडा, तिथं 4 तास, 4-4 तासाच्या पाळ्या करा.
करतो त्यांच्या ते काय मी त्या दिवशी
दिवसा लाईट सोडतो संध्याकाळची.
दिवसा लाईट सोडली सोपं आले की लोक जातात बाहेर.
नाही, मी बोलतोय.
ऊसाच्या लागणी चालू आहे त्या.
नाही नाही, तो विषय आहे, मी चर्चा केली MSCB ला बोलतोय, ते ऍडजस्ट करतात त्यांच्याप्रमाणे, कसं ऍडजस्ट करायचं ते मी बोलतो.
चालू आहे. 8 तास 5 तास दिले तर चालतंय.
हा, तेच तेच.
सर, आता फोन आता चालू ना साहेब आहेत बोलतोय सगळं, ते लगेच फोन लावा त्यांना, काय अडचण नाही. ते पुढं वरी बोलायला असलं करा आणि तसलं करा, ते पुढं उत्तर देत परत आणखी ते.
नाही, मी बोलतो बोलतो मी कालच त्यांच्याशी.
आणि सर, आहे ह्या टीमवर जेरबंद करणं शक्य नाही, त्यांना वाढवणं गरजेचं आहे,
नाही, शक्य नाही.
वाढवणं गरजेचं आहे.
कारण 20 दिवस झाला ही चालू आहे.
टीम टीम वाढवणं गरजेचं आहे टीम.
आणि एखादा पोरग सापडलं, एखादा माणूस, ते किती अवघड होणार आहे.
हां, महिला महिला बी असते.
मजूर येणार ते शेतीत कामाला भ्यायला लागले.
हम्म.
हॅलो. आता एक विषय होता कसं आपल्या इथे बिबट्याचं वातावरण आहे, जे आपण ते आपली मोटरची लाईट आहे ना, आपण रात्रीचं काहीतरी लाईटिंग करणार. ते काल विषय झाल्याप्रमाणे आपल्याला दिवसा काही ऍडजस्ट करता आले लाईट 3-4 तास. तो प्रयत्न.